सुरगाणा तालुक्यातील भवाडा ग्रामसभेत भ्रष्टाचाराच्या आरोपातून जोरदार राडा, खुर्च्यांची तोडफोड. ग्रामसेवक, सरपंच यांना विरोधात गावकऱ्यांचा संताप अनावर, प्रकरण हातघाईवर. सुरगाणा तालुक्यातील भवाडा ग्रुप ग्रामपंचायतीत झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपातून विरोधक गावकरी यांनी ग्रामसभेत जोरदार राडा केला. यावेळी ग्रामसेवक तथा सचिव, सरपंच यांच्या शाब्दिक बोलचाली होत गावकऱ्यांनी ग्रामसभेतच खुर्च्यांची तोडफोड करत सरपंच व सचिव यांना धारेवर धरलं होतं. ग्रामसभा दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला आयोजित करण्यात आली होती, परंतु झालेल्या खर्चा हिशोब दिला नसल्यानं त ती ग्रामसभा तहकूब करण्यात आली. नंतर दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित ग्रामसभेत खर्चाच्या हिशोबाची विचारणा केली असता अध्यक्ष तथा सरपंच यांच्या नवऱ्यानं ग्रामसभेत ढवळाढवळ करत ग्रामसभेत उद्धटपणे उत्तर देत होता. विरोधी सदस्यांनी पटलावर ठेवलेल्या अर्जाद्वारे मागील तीन वर्षात कामे कागदावर दाखवून निधी परस्पर हडप करत काही ठेकेदार व एका स्टील दुकानदाराच्या नावानं काढण्यात आला असल्याचा आरोप विरोधी सदस्यांनी व गावकऱ्यांनी केला. सरपंच पती हे शिक्षक असून शासकीय जबाबदारीच्या पदांवर असताना अतिशय उद्धटपणे वागणूक देत ज्या विषयांची माहिती देणं अपेक्षित होतं त्या विषयांची माहिती ग्रामसभेत न देता चुकीची व दिशाभूल करणारी माहिती गावकऱ्यांना देत आहेत. तसेच प्रत्यक्ष कामं न करता ग्रामविकासाचा निधी हडप केल्यानं ताणतणाव निर्माण झाल्यानं राडा झाला होता. अगर विरोधक व गावकरी यांनी केलेल्या आरोपात तथ्य असेल तर गटविकास अधिकारी सुरगाणा यांनी ग्रामसेवक तथा सचिव यांची संपूर्ण चौकशी करून गावकऱ्यांनी केलेल्या आरोपांचे निरसन करण्याचे आदेश देऊन ग्रामविकासाचा निधी अपव्यय झाला असल्यास विस्तार अधिकारी यांची नेमणूक करण्याची मागणी जोर धरू लागली. Twenty four live Maharashtra news bureau report, Nashik, Surgana.